आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्रमिक कनिष्ठ महाविद्यालयाचे या शैक्षणिक वर्षाचं वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ते मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होत आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र ढबक व कला मंडळ कार्याध्यक्ष प्रभाकर भोसले यांनी दिली आहे. या निमित्तानं गीतसंध्या, नृत्याविष्कार, मेहंदी स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पथनाट्य, शेला पागोटे, कला वाणिज्य व विज्ञान प्रश्नमंजुषा, शिक्षकांसाठी क्रिकेटचे सामने, शिक्षकांसाठी संगीत खुर्ची, विविध वेशभूषा इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं करण्यात आले आहे. स्नेहसंमेलनाचा समारोप व पारितोषिक वितरण समारंभ सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साईबाबा सभागृहात संपन्न होणार आहे. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून संगमनेर नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामदास कोकरे, विशेष अतिथी प्रसिद्ध कवी संदीप जगताप उपस्थित राहणार आहेत. तर अध्यक्षस्थान शिक्षण प्रसारक संस्थेचे सदस्य विवेक नावांदर भूषवणार आहेत. तसेच व्यवस्थापन समितीचे सदस्य संतोष करवा, दिलीप सांगळे, नंदनमल बाफणा आदी मान्यवर या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत. स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र ढबक, पर्यवेक्षक आप्पासाहेब गुंजाळ व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत.